नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण निशाणी डावा अंगठा या चित्रपटाचा रिव्ह्यू पाहत आहोत. महाराष्ट्रातील प्रौढ साक्षर मोहिमेवर काढलेला एक फार्स म्हणजे निशाणी डावा अंगठा हा चित्रपट. बिलाठाणा जिल्ह्यात असलेलं सारगाव नावाचं एक गाव, हे येतं बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तिथल्या शाळेचे मुख्याध्यापक राठोड एक खूप चतुर शिक्षक असतात. त्यांच्या शाळेत 6 स्त्री शिक्षिका तर 6 पुरुष शिक्षक असतात. जेव्हा सरकारकडून साक्षरता मोहिमेबद्दल पत्र येतं तेव्हा सगळे शिक्षक त्याचा जोरदार विरोध करतात. कारण या पत्रकाप्रमाणे शिक्षकांना शाळा संपल्यानंतर रात्री पुन्हा 8 ते 10 प्रौढ लोकांना शिकवण्याची ऑर्डर दिली जाते. ही सगळ्या शिक्षकांना शिक्षा वाटते. त्यामुळे काही ना काही कारण काढून सगळे शिक्षक त्या जबाबदारीपासून पळवाट काढतात. साक्षरता मोहिमेवर लक्ष ठेवण्यासाठी जिल्हा, राज्य आणि केंद्र या स्तरावर लोक नेमलेले असतात. जिल्हा स्तरावर काम करत असताना शिक्षकांना शाळेतून रजा देऊन काम करण्यासाठी रात्रपाळीवर पाठवलेलं असतं. यात जे कार्यकर्ते असतात ते बरं घरी बसल्या बसल्या पगार मिळेल आणि आपल्याला कामही करायला नको या उद्देशाने त्यात पडतात. मग सुरू होते एक धमाल नाट्य, ज्यामध्ये लोक रात्रशाळेत कसे येतात, त्यांना कसं शिकवणं महत्त्वाचं वाटतं, जेव्हा त्यांच्या तपासाची वेळ होते त्यावेळेस गावातील शिक्षक वेगवेगळ्या क्लुप्त्या काढून आपली कातडी कशी वाचवतात याचं धमाल चित्रण बघायला मिळतं. एकूण 3 वर्षात एकही निरक्षर साक्षर होत नाही. साक्षरता मोहीम संपल्यानंतर एका वर्षाने सारगावला संपूर्ण साक्षरतेचं बक्षीस मिळतं आणि सगळे गावकरी चकित होऊन जातात. एकूण विनोदी चित्रपट आहे. सिनेमामध्ये सगळी पात्र बोकीलबाई सोडून कामचुकार आहेत असं वाटत असतं. शेवटी बोकीलबाई पण याच माळेतली एक मणी आहे असं दिसून येतं. तेव्हा मला स्वतःला तरी खूप वाईट वाटलं. निदान या सगळ्या लोकांमध्ये एकतरी सज्जन व्यक्ती असेल जिला खरंच ही मोहीम फत्ते व्हावी असं वाटत असेल असं वाटत होतं, पण छे, तसं झालंच नाही. जेव्हा प्रौढ लोकांना तुम्ही शिका असं शिक्षक सांगतात त्यावर प्रश्न म्हणून लोक म्हणतात की आम्ही आता 50 वर्षाचे झालो, शिकलो नाही म्हणून काय अडलं, आता का शिकावे, हा प्रश्न निरुत्तर करण्यासारखा आहे. लहानपणापासून न शिकता आता वयाच्या 50व्या वर्षी खरंच काय उपयोग आहे का, हा प्रश्न मला पण पडला. तुमचे या विषयावर काय मत आहे नक्कीच कळवा. या चित्रपटामध्ये nirmiti savant, makrand anaspure आणि ashok saraf या तिघांचा विनोदाचं टायमिंग अफलातून आहे. makrand anaspure त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांचे हावभाव फारच मस्त आहेत. मोहन आगाशे दोन गोष्टी सांगताना एका गोष्टीतून दुसऱ्या गोष्टीतली पहिली गोष्ट कधी का सांगतात ते कळतच नाही व त्यामुळे भरपूर करमणूक होते. सलील आणि संदीपचे संगीत खूप श्राव्य आहे. या सिनेमाबद्दल दोन गोष्टी सांगायच्या. दुसरी गोष्ट म्हणजे हा सिनेमा आवर्जून बघावा आणि पहिली गोष्ट म्हणजे या सिनेमामध्ये आपल्या देशात कसे कुठलेही सरकारी काम धाब्यावर बसवलं जातं आणि त्यात कसे पैसे खाल्ले जातात हे विनोदातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं सिनेमा जरूर बघावा, मनोरंजनही होईल आणि माहितीही मिळेल. सिनेमाच्या विषयावर माझ्या परीक्षणावर तुमची मतं जरूर लिहा. तुमच्या प्रतिक्रियांची अपेक्षा आहे.